वाट वाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाय.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
तोडून भीतीची बंधन तू घे धाव.
हे स- सहकार्य नामदार बाळासाहेब थोरात यांचं आहे, रणजित दादाचं आहे आणि सगळं कारखान्याचं सहकार्यामुळं हे आमचा भाग सुजलम सुफलम झालेला आहे.
जर कारखान्याने पाईप दिले, पाईप दिले नसते तर पाणी थेंबरे आलं नसतं आणि कारखान्याची सगळी यंत्रणा रात चोवीस तास त्या अडचणीला मात करण्यासाठी या ठिकाणी सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी बरोबर होती.
एकदम व्यवस्थित वाटते, सगळे लोक सुखी झाले. विहिरी पाण्याने भरून बिरून उत्पन्नाला चांगलं झालं.
आता थांबायचं नाय.